सगळं चिकन टाकायचे आपण दोन. अयो उलटा कर.
सांगितलं होतं ना.
आणि का आपल्याला हे मसाला टाकायचा आता. असे टॉर्च केल्यावरती ना येत नाही तो बाहेर. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो साडेसहा झालेत आता आणि आपण जाणार आहे आज किरवे पकडायला. तर मित्रांनो दुपारी इकडे थोडासा पाऊस झालाय आणि काल आपण के किरवे पकडायला गेलतो, पण जास्त पाऊस आल्यामुळे आपण आहे ना अंगावरती पण काय घेऊन गेलो नव्हतो. आपण आहे ना जे आपण पिशव्या असतात ते घेऊन गेलतो, पण त्याने काय एवढं कवर झालं नाही. तरी पण आज थोडं पाऊस झाल्यामुळे बघूया आपल्याला किरवे भेटतात की नाही. तर मित्रांनो आज आपल्यासोबत सगळी लेडीज मंडळी, आपण सगळे फॅमिली इकडे आणले आणि आपण लेडीज मंडळीसोबतच जाणार आहे आज किरवे पकडायला. तर मित्रांनो आता मस्त दिवस अख्खा बुडलाय आणि आता थोड्या वेळामध्ये आपण जेवण करून निघणार आहे. आणि आज आपण मस्त चिकन घेऊन आलोय आणि जेवण करून आपण इथंच समोर आपल्या घराच्या मागच्या बाजूला माळ आहे, त्या माळावरती जाणार आहे दळून किरवे पकडायला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. का आपल्याला आता सगळं चिकन टाकायचं आहे आपण दोन. अयो उलटा कर,
सांगितलं होतं ना.
उलटावर का आपण लेग पीस ठेवलेत मस्त आणि हे पाय ठेवलेत, दोन लेग पीस ठेवलेत. बसल का तेवढे? बसलं बोले. एक जीव करून घ्यायचे सगळं. आपण जे चिकन आहे ना त्याला सगळं मीठ आणि हळद लागली पाहिजे. मस्त रेडी झाले. आणि हा का आपल्याला हे मसाला टाकायचा आता. हा आपलं वाटण आहे, हे टाकलं आता आपण.
झोपायचे.
मस्त आहे.
का का
हे आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे मित्रांनो. आपल्या चिकनला अख्खं लागलं पाहिजे असं.
झोपायचे का बाबा? झोपायचे. हाय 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 मामा. हा जायचं.
चला उतरून घेऊ आणि आता जेवून घेऊ मित्रांनो. चला मित्रांनो, आता डायरेक्ट भेटूयात माळावरती. आता फटाफट जेवून घेऊयात, बराच टाइम झाला, अंधार झालाय आता. तर चला मित्रांनो, हा का आपण चाललोय आता किरवे दळायला. पहिला मंडळी हात करा. हा का बॅटऱ्या बिटऱ्या घेऊन आले. जागा शोधा मस्त, ते जास्त वेळा असतील तिथेच बसा खेकडे दळायला. हा का आपल्याला असे खेकडे दळायचेत, किरवे दळायचेत. हा नीट पकड, हा पकड पकड. ओला ओला झालेले का डायरेक्ट. दाखव नीट, सरळ कर सरळ. कसला ओला झालेले ना मी, पक्का हात मागलाय का नाही. पिशवी घ्या तिकडून. तर मित्रांनो बोनी झाली मस्त आहे का. पकडला लई तंगावला होता का त्यानं. पाहू दे केवढे. अरे आणि मोठी साईज आहे का नाही मस्त.
वल्ले बघ सगळं. हा, तो मोठा आहे रे चांगला तो.
हम्म.
दळू का थोडा टाइम?
इकडे पिशवी. मित्रांनो, या का मम्मीने किरवा पकडलाय. बिळात आहे काय? नीट पकड. कुठे तुटले?
हे पुढे गाळला रे.
अरे नीट पकड.
आहे तर केवढं द्या, पण किती टाइम घालवला. केवढंच आहे.
हा ना, केवढीच आहे तरी किती टाइम घालवला.
हा
अरे
वल्ले
वल्लय वल्लय.
सोड.
टाक ते
पुढे गाळले रे.
टाक, जाऊ दे. शेवटी पकडलाच ना पाच दहा मिनिटं.
हा
किती टाइम झाला
पंधरा मिनिटं झालं असेल ना इथे बसले.
पकडला. अरे मस्त आहे रे. ते आता पकडलेले त्यापेक्षा मोठे का नाही?
हा
हां तेच नाही वाटत.
तिच्यात आहे का नाही?
पण बॅटरी लावली लगेच पळून जात का नाही?
हा
त्याच्यामुळे आपण डायरेक्ट आता वर आली दाखवायला लावली.
हा
बॅटरी लावली येतच नाही अरे वर.
येतच ना.
बरोबर अंधार केले येतात का नाही?
हम्म. चांदणे ना, पण चांदण्यात दिसत ना. नाही पण.
बरं पकडला का ते? हा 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 साईज मस्त आहे ना. बॅटरी नाही लावली ना का असे किरवे बाहेर येतात. आणि बॅटरी लावल्यावरती बिळाच्या तोंडावरती येऊन किरवत ना लगेच पळून जातात का नाही?
हम्म.
अशा आपल्याला बॅटरी लावली नाही ना मित्रांनो की येतात लगेच बाहेर. असेच आपल्याला पाच सहा किरवे पळून गेलेत, त्याच्यामुळे आता बॅटरी लावत नाही. तर दोन तीन खेकडे असे पकडलेत की डायरेक्ट पकडल्यावरती मी व्हिडिओ शूट केलाय थोडासा.
किती गुळवला त्यानं. हा चार वेळा वर आला आणि परत गेला खाली.
मग तसंच होतं यार, थोडी तरी बॅटरी दिसली ना. पाहू किती भेटले. हो का मंडळी, आपल्याला एवढे खेकडे भेटलेत आणि आता आपण निघालोय घरी. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.